आकृतीकडे पाहत तो मनात म्हणाला, त्या दिवशी किती आनंदी होतीस तू, एकदम बिनधास्त. हे सगळं आठवत असतानाच कधी त्याला झोप लागली हे त्यालाच कळलं नाही. 2 दिवस झाले होते. आज आकृतीचा सासरी तिसरा दिवस होता. सगळे नाश्त्याच्या टेबलवर बसले होते. तेव्हा गौरीजी म्हणाल्या, अभय बेटा, आज तू आकृतीला तिच्या घरच्यांना भेटवून आण. उद्यापासून आपल्याला पॅकिंगही करायची आहे, निघायचं आहे ना? हो आई, अभय म्हणाला. आकृती काहीच बोलली नाही. ती उठली आणि तिथून निघून गेली. कोणालाच काही समजलं नाही आकृतीला अचानक काय झालं आणि ती अशी का निघून गेली. अभय खोलीत आला आणि म्हणाला, तू तयार हो तोपर्यंत मी थोडं सामान घेऊन येतो. अभय बाहेर जायला वळलाच होता तेवढ्यात आकृती म्हणाली, मला माझ्या घरी जायचं नाही. अभय थबकला आणि आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला. आकृती पुढे म्हणाली, तुम्ही जे सांगाल ते मी करीन, पण तुम्ही मला 2 गोष्टी कधीही म्हणणार नाहीत. आकृतीने एक दीर्घ श्वास घेतला आणि पुढे म्हणाली, पहिली, तुम्ही कधीही मला माझ्या घरी जाण्यासाठी सांगणार नाहीत आणि कुणाशीही बोलायला सांगणार नाहीत. दुसरी म्हणजे तुम्ही कधीही माझ्या भूतकाळाबद्दल माझ्याशी बोलणार नाहीत. अभयने मान हलवली आणि म्हणाला, ठीक आहे, पण या 2 गोष्टींशिवाय मी तुला जे काही सांगेन ते सगळं तुला करावं लागेल, विचार कर. आकृती शांतपणे म्हणाली, विचार काय करायचा आहे, मी सगळं करीन. अभय म्हणाला, ठीक आहे, मी आईबाबांशी बोलतो, आपण उद्याच इथून निघूया. आज मी ऑफिसचं सगळं काम आटपतो, तू पॅकिंग कर. ठीक आहे, आकृती म्हणाली. अभय आपल्या आई वडिलांशी बोलला आणि ऑफिसला निघून गेला. आकृती पॅकिंगमध्ये गुंतली. दुपारपर्यंत तिने स्वतःचं सगळं सामान आटपून ठेवलं आणि थोडा वेळ आराम करू लागली. तेवढ्यात गौरीजींनी तिला हाक मारली. आकृती गौरीजींकडे जाऊन बसली. गौरीजींनी आकृतीच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, बेटा, मी तुला काहीच विचारणार नाही, फक्त एवढंच सांगायचं आहे की कशाचीही गरज असेल तर अजिबात संकोच करू नकोस. कुठलीही अडचण असेल, कितीही मोठी, कशीही, ती तू माझ्याजवळ मोकळेपणाने सांगू शकतेस. मी नेहमी तुला समजून घेईन. आकृतीने गौरीकडे पाहून हळूच म्हटलं, हो नक्की. गौरीजींनी विचारलं, तुझी पॅकिंग झाली का? हो, आकृती म्हणाली. गौरीजी म्हणाल्या, ठीक आहे, अभयचं सामान फारसं नाही, ते मी पॅक करून घेईन. आकृती अगदी साध्या स्वरात म्हणाली, नाही, तुम्ही आराम करा, मीच करून घेईन. गौरीजींनी हसून तिच्याकडे पाहिलं. आकृती आपल्या खोलीत आली आणि अभयचं सामान शोधू लागली. हळूहळू तिने सगळं पॅक करून ठेवलं. कपाट जवळजवळ रिकामं झालं तेव्हा कोपऱ्यात तिला एक डायरी दिसली. आकृतीने ती डायरी हातात घेतली. त्यावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, ती अनोळखी मुलगी, आणि त्याखाली लहान अक्षरात लिहिलं होतं, डायरी वाचण्यापूर्वी माझ्याशी बोला. आकृतीने ती डायरीही बॅगेत ठेवली आणि पुन्हा इतर कामात गुंतली. रात्री 10 वाजता अभय घरी आला. सगळ्यांनी मिळून डिनर सुरू केलं. खाता खाता अभय म्हणाला, आई, मी विचार करत होतो की आपल्या नवीन कंपनीत आकृतीनेही माझ्यासोबत काम करावं.
सगळे अभयकडे पाहू लागले. आकृतीही गोंधळलेल्या नजरेने अभयकडे पाहत राहिली. तेव्हा गौरीजी म्हणाल्या, मला काहीच हरकत नाही बेटा, पण तू आधी आकृतीला विचारायला हवं. अभय म्हणाला, तिने सांगितलं आहे की मी जे सांगेन ते ती करेल. आकृतीने भावनाविरहित स्वरात म्हटलं, पण मला तर काहीच येत नाही. अभय लगेच म्हणाला, तू मॅथ्समध्ये ग्रॅज्युएशन केलंय ना? हो, आकृती म्हणाली. अभय हसत म्हणाला, मग झालंच, बाकी सगळं मी तुला शिकवीन, फक्त हो म्हण. आकृतीने तोंड दुसरीकडे वळवत म्हटलं, जसं तुम्हाला योग्य वाटेल. आकृतीने जेवण उरकलं आणि आपली प्लेट घेऊन किचनमध्ये जाऊन ती स्वच्छ करू लागली, कारण आपली वापरलेली भांडी कोणीतरी दुसरं धुवावं हे तिला अजिबात आवडत नव्हतं. ती मनात विचार करू लागली, मला एकटं राहायचं आहे आणि हे लोक मला कंपनीत घेऊन जायचं ठरवतायत. थोड्या वेळाने अभय खोलीत आला. त्याने पाहिलं त्याचं सगळं सामान पॅक झालेलं होतं. त्याने कपाट उघडलं आणि तेव्हाच त्याच्या लक्षात आलं, डायरी तिथे नव्हती. अभय थोडा घाबरून आईला हाक मारणारच होता, तेवढ्यात आकृती शांत आवाजात म्हणाली, तुम्ही जे शोधताय ते या बॅगेत आहे. आकृतीने बाजूला ठेवलेल्या बॅगेकडे इशारा केला. अभयने बॅग उघडली. डायरी त्यातच होती. त्याने सुटकेचा श्वास घेतला आणि आकृतीकडे पाहिलं. आकृती त्याच्या डोळ्यात न पाहता म्हणाली, काळजी करू नका, मी ती वाचलेली नाही, कारण भूतकाळातील गोष्टी वाचणं आणि त्यावर विचार करणं हे सगळं मी विसरले आहे. हे बोलताना आकृतीच्या चेहऱ्यावर दुःखाची एक खोल छटा उमटली. ती अभयला स्पष्टपणे दिसत होती. नंतर ती जाऊन आपल्या जागेवर झोपली. काही क्षण शांततेत. मग अभय म्हणाला, मला माहीत आहे तू नकार देशील, पण तरीही काही सांगायचं आहे. आकृती उठून बसली. तिची पाठ अभयकडे होती. अभय म्हणाला, इथल्या माझ्या कंपनीच्या स्टाफला तुला भेटायचं होतं. मी तुला जबरदस्ती करत नाही, फक्त तुझी इच्छा विचारतोय. आकृती न वळता म्हणाली, नको, मला लोकांपासून दूर राहायचं आहे. तरीही तुम्ही मला काम करायला सांगितलं. मी तुमचं म्हणणं टाळत नाही, पण इतर कुठल्याही गोष्टीसाठी माझ्यावर दबाव टाकू नका. अभयला सगळं समजलं. तो म्हणाला, मला कळतंय, लोकांना भेटण्याच्या भीतीने तू नकार देत आहेस. काही हरकत नाही, आपण उद्याच इथून निघू. आकृतीने काहीही प्रतिक्रिया दिली नाही आणि थोड्याच वेळात झोपून गेली. दुसऱ्या दिवशी अभय आणि त्याचं कुटुंब दुसऱ्या शहराकडे निघालं. त्या शहरात अभयने आपली नवीन कंपनी सुरू केली होती आणि स्वतःचं एक आलिशान घर बांधलं होतं. या नव्या घरात पहिल्यांदाच पाऊल टाकण्याआधी गृहप्रवेश ठेवला होता. सुमारे 7-8 तासांच्या प्रवासानंतर सगळे नव्या घराबाहेर उभे होते. घराचं दृश्य असं होतं. एक मोठं मेन गेट, ज्यातून आत गेल्यावर सरळ रस्ता, रस्त्याच्या दोन्ही बाजूंना हिरवगार लॉन, थोडं पुढे गेल्यावर एक पांढऱ्या रंगाचा बंगला, एक सुंदर घर ज्याचं डिझाईन एखाद्या स्वप्नासारखं वाटत होतं. अभय आपल्या घराकडे समाधानाने पाहत आकृतीकडे वळला, पण आकृतीच्या चेहऱ्यावर एकही भाव नव्हता. ना आनंद, ना आश्चर्य, ना उत्साह. ती शांतपणे गौरीजींसोबत घरात निघून गेली. कैलासजींनी अभयच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, तुझं स्वप्न पूर्ण झालं बेटा. तुझ्या स्वप्नाचा महलही मिळाला आणि राणीही.
त्यावर अभय हळू आवाजात म्हणाला, महल मिळाला बाबा, पण राणी नाही. जोपर्यंत मी तिला आनंदी पाहत नाही तोपर्यंत मला शांतता मिळणार नाही. कैलासजी म्हणाले, तिचा हात कधीही सोडू नकोस, पाहशील एक दिवस सगळं नक्कीच ठीक होईल. अभयने वडिलांना मिठी मारली आणि दोघे घरात गेले. अभय नव्या घरात उभा राहून प्रत्येक कोपरा पाहत होता, जणू प्रत्येक वीट त्याच्या मेहनतीची साक्ष देत होती. इकडे आकृती आपल्या खोलीत आली आणि सामान ठेवू लागली. खोली पाहून ती क्षणभर थांबली. तेव्हा तिच्या लक्षात आलं की ही खोली अगदी मागच्या खोलीसारखीच होती. मोठं काचेचं दार, ज्यातून बाहेरचं दृश्य सहज दिसत होतं आणि बसण्यासाठी भरपूर जागा होती. आज सगळेच प्रवासामुळे थकलेले होते, म्हणून सगळ्यांनी लवकरच जेवण केलं आणि झोपायला गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे लवकर उठले, कारण गृहप्रवेशाचा कार्यक्रम होता आणि कामही खूप होतं. सगळे आपापल्या कामात व्यस्त होते. हळूहळू पाहुणेही येऊ लागले. गौरीजींनी आकृतीला तयार व्हायला सांगितलं, म्हणून आकृती आपल्या खोलीत गेली. जशी ती खोलीत आली तसाच अभयही तिच्या मागेमाग आत आला. आकृतीने पाहिलं, बेडवर एक लेहंगा ठेवलेला होता, जो पाहायला फारच सुंदर होता. आकृती त्याच्या जवळ गेली. तेवढ्यात अभय म्हणाला, हा तुझ्यासाठी आहे, आज तू हा घालावा असं मला वाटतं. आकृतीने तोंड वळवत म्हटलं, आणि जर मी नकार दिला तर? अभय उदास स्वरात म्हणाला, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. इतकं बोलून तो बाहेर निघून गेला. आकृती काचेच्या खिडकीजवळ जाऊन उभी राहिली आणि बाहेर येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांकडे पाहू लागली. इकडे अभयच्या नव्या घरात गृहप्रवेशाची सगळी तयारी पूर्ण झाली होती. आता घरात हवन होणार होता, ज्यात अभय आणि आकृतीला बसायचं होतं. अभय तर तयारच होता, पण सगळे आकृतीची वाट पाहत होते. थोड्याच वेळात आकृती बाहेर आली आणि तिला पाहून सगळेच थक्क झाले. ती इतकी सुंदर दिसत होती की कुणीही तिला पाहून वा म्हटल्याशिवाय राहू शकत नव्हतं. आकृतीने अभयने दिलेला पिंक रंगाचा लेहंगा घातला होता. बोट नेक ब्लाऊज, लांब केसांचा नीट आंबाळा, त्यातून मोकळ्या सोडलेल्या काही बटा आणि दुपट्टाही खूप स्टाईलने नेसलेला होता. ती आधीच सडपातळ आणि गोरी होती, पण आज नेहमीपेक्षा अधिकच सुंदर दिसत होती. फक्त एकच गोष्टीची कमी होती, ती म्हणजे तिच्या चेहऱ्यावरील तेज. हो, आजही तिच्या चेहऱ्यावर आनंदाची चमक नव्हती. ती जशी आली होती तशी शांत आणि गंभीर होती. कोणीही तिला हसताना पाहिलं नव्हतं. गौरीजी आकृतीजवळ आल्या. तिने आपल्या डोळ्याच्या कडेला असलेलं काजळ बोटाने काढून आकृतीच्या कानामागे लावलं आणि म्हणाल्या, माझ्या लेकीला कोणाची नजर लागू नये. आकृतीच्या पापण्या झुकलेल्याच होत्या. तिने कुणाकडेही नजर वर करून पाहिलं नाही, पण अभयची नजर मात्र आकृतीवरच स्थिरावली होती. तो फक्त तिलाच पाहत राहिला.
अभयच्या शेजारी बसलेला त्याचा एक मित्र हसत म्हणाला, बस कर रे, आमच्या वहिनीला नजर लावू नकोस. अभयने लगेच नजर वळवली आणि दुसरीकडे पाहू लागला. दोघे हवनसाठी बसले. पंडितजी सांगत असलेल्या सर्व विधी त्यांनी पूर्ण केल्या. हवन संपल्यानंतर दोघांनीही सर्व मोठ्यांचा आशीर्वाद घेतला. लेहंगा जड असल्यामुळे आकृतीला नीट चालता येत नव्हतं. ते पाहून गौरीजी म्हणाल्या, बेटा, जर जास्त त्रास होत असेल तर कपडे बदल. आकृतीने नजर झुकवली आणि जमिनीकडे पाहू लागली. तेव्हा अभय म्हणाला, तू माझं म्हणणं मांडलं, मला खरंच आनंद झाला. आता तू कपडे बदलू शकतेस. सगळ्यांच्या सांगण्यावरून आकृती कपडे बदलायला गेली. थोड्या वेळाने ती लेगीज कुर्ता घालून आली. डोक्यावर दुपट्टा घेतलेला होता. सगळ्या पाहुण्यांना जेवण करवून आदराने निरोप देण्यात आला. या सगळ्यांमध्ये रात्र कधी झाली कळलंच नाही. अभय आपल्या आईवडिलांसोबत बसून कंपनीबद्दल चर्चा करत होता. तेव्हा कैलासजी म्हणाले, मला असं वाटतं की तू आकृतीला कंपनीत घेऊन जाऊ नकोस. तिला लोकांमध्ये मिसळण्यात अजिबात रस नाही, मग तिला जबरदस्ती का करायची? अभय म्हणाला, मला माहीत आहे बाबा, पण मी ऑफिसला गेल्यानंतर ती दिवसभर घरात एकटी कशी राहील? कैलासजी हसत म्हणाले, अरे बाबा, आम्हीही तर आहोत इथे. मी आणि गौरी आम्ही आमच्या लेकीची काळजी घेऊ. अभय थोड्या उदासपणे म्हणाला, ठीक आहे, जसं तुम्ही म्हणाल. तो खोलीत आला तोपर्यंत आकृती झोपली होती. तिने आपल्या बाजूच्या लाईट्स बंद केल्या होत्या, म्हणून तिचा चेहरा फक्त मंद प्रकाशात अभयला दिसत होता. तो तिलाच पाहत होता. तेवढ्यात आकृतीच्या फोनची लाईट लागली आणि काही क्षणात पुन्हा बंद झाली. कुणाचा तरी फोन आला असावा आणि कट झाला असावा. थोड्याच वेळात पुन्हा फोनची लाईट लागली. अभय नकळत तिच्याजवळ जायला पुढे सरसावला, पण क्षणभर थांबून मागे फिरला आणि झोपून गेला. दुसऱ्या दिवसापासून अभय ऑफिसला जाऊ लागला. तो सकाळी 8 वाजता घरातून निघायचा आणि रात्री उशिरा परतायचा. घरी येईपर्यंत आकृती झोपलेली असायची. 10 दिवस असेच निघून गेले, पण या 10 दिवसात अभय आणि आकृतीमध्ये काहीच बोलणं झालं नाही. अभय कामात इतका गुंतलेला होता की आकृतीकडे त्याचं लक्षच राहिलं नाही आणि आकृती तिथं दिवसभर काचेजवळ बसून बाहेर ये जा करणाऱ्या लोकांकडे पाहत बसायची. तिचा संपूर्ण दिवस तिथेच जायचा. कोणी काही काम सांगितलं तरच ती खोली बाहेर यायची. ते काम करून पुन्हा त्याच जागी जाऊन बसायची. कैलासजी आणि गौरीजींना कळेना तिला कसं सावरायचं. ना ती कुणाकडे पाहायची ना कुणाशी बोलण्यात रस दाखवायची. फक्त एकटीच स्वतःमध्येच हळूहळू गुदमरत चालली होती. आज 15 दिवस झाले होते. गौरीजींचा संयम सुटला. त्यांनी अभयशी बोलायचं ठरवलं. गौरीजींनी अभयला फोन करून तत्काळ घरी यायला सांगितलं. अभय ही सगळं काम सोडून लगेच घरी आला. कैलासजी आणि गौरीजी आपल्या खोलीत त्याचीच वाट पाहत होते. अभय आत येत म्हणाला, काय झालं आई, इतक्या लवकर का बोलावलं? सगळं ठीक आहे ना? गौरीजी म्हणाल्या, आतापर्यंत तर सगळं ठीक होतं बेटा, पण जर आता काहीच केलं नाही तर आकृतीला काहीही होऊ शकतं.
अभय घाबरून म्हणाला, काय? आकृतीला काय झालंय? कैलासजी गंभीरपणे म्हणाले, आम्ही तिला सावरू शकत नाहीये. ती इतकी एकटी झाली आहे की आता भीती वाटते कुठे ती डिप्रेशनमध्ये तर जात नाही ना? काहीतरी करायला हवं बेटा, तिला एकटी सोडू नकोस. अभयने दोन्ही हातांनी आपला चेहरा झाकला आणि सोफ्यावर बसला. स्वतःलाच दोष देत तो म्हणाला, हे सगळं माझ्यामुळेच झालं आहे. माझीच चूक आहे. मला तिच्याशी लग्नच करायला नको होतं. मी तिच्यावर जबरदस्ती केली. मी तिला असं घुटताना पाहू शकत नाही. मीच चुकीचा आहे बाबा. कैलासजी म्हणाले, जर तू खरंच चुकीचा असतास ना तर आकृतीने तुझं काहीच ऐकलं नसतं. तिने सगळ्यांचा विरोध केला असता, पण तसं काहीच झालेलं नाही. हे बघ बेटा, तुला तिला समजून घ्यावं लागेल, तिला वेळ द्यावा लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं तुला हे जाणून घ्यावं लागेल की नेमकं तिच्यासोबत असं काय घडलं आहे ज्यामुळे ती इतकी निराश झाली आहे. मान्य आहे तिला तिचं प्रेम नाही मिळालं, पण ती इतकी कमकुवत नाही की ती तडजोड करू शकत नाही. नक्कीच तिच्या आयुष्यात काहीतरी मोठा हादसा झाला आहे ज्यामुळे तिने जगणं तर दूरच, जगाकडे पाहणं सोडून दिलं आहे. तिला ओळख, समजून घे, तिच्या जवळ राहा. हे ऐकताच अभय एकदम उभा राहिला आणि म्हणाला, उद्यापासून आकृती माझ्यासोबत ऑफिसला येईल. अभय तिथून थेट आपल्या खोलीत आला. आकृती काचेच्या खिडकीजवळ बसलेली होती. अभयही तिच्या विरुद्ध बाजूला जाऊन बसला. तिने एक क्षण अभयकडे पाहिलं आणि पुन्हा बाहेर पाहू लागली. थोडा वेळ शांततेनंतर अभय म्हणाला, कशी आहेस तू? सॉरी, कामात इतका गुंतलो होतो की तुझ्याशी बोलताच आलं नाही. आकृती बाहेर पाहतच म्हणाली, मला काही फरक पडत नाही. आता मी एकटी राहायला शिकले आहे. अभयने तिच्याकडे पाहत म्हटलं, नाही, तू दिवसभर इथे फ्री असतेस आणि मी काम करतो. आता असं होणार नाही. आता तू एकटं राहायचं नाही, माझ्यासोबत काम करायचं. उद्यापासून ऑफिसला माझ्यासोबत येणार आहेस तू. आकृतीने अभयच्या बोलण्याकडे काहीच लक्ष दिलं नाही. ती जशी बसली होती तशी शांत राहिली. तेवढ्यात अभयचा फोन वाजला. फोनवर बोलत तो बाहेर गेला. आकृतीने एक दीर्घ श्वास घेतला आणि पुन्हा बाहेर पाहू लागली. आकृती एकटी राहू नये म्हणून अभयने तिला आपल्यासोबत कामात गुंतवण्याचा निर्णय घेतला होता. दुसऱ्या दिवशी सकाळीच अभय आणि आकृती कंपनीकडे निघाले. कंपनी फार लांब नव्हती, पण अभयला पायी चालणं आवडत नव्हतं आणि आता आकृतीही सोबत होती, मग तर प्रश्नच नव्हता. काही वेळातच दोघे कंपनीत पोहोचले. कंपनी बाहेर बरेच लोक उभे होते, जणू दोघांचीच वाट पाहत होते. इतक्या लोकांना पाहून आकृती म्हणाली, हे सगळे बाहेर का उभे आहेत? अभय थोड्या संकोचाने म्हणाला, खरं तर हे सगळे तुझ्या स्वागतासाठी उभे आहेत. मी त्यांना सांगितलं होतं की तू आज येणार आहेस. आकृती दीर्घश्वास घेत म्हणाली, मी काही सेलिब्रिटी नाहीये आणि मला हे सगळं अजिबात आवडत नाही. अभय म्हणाला, सॉरी, मला माहीत होतं, पण आज जरा ऍडजस्ट कर प्लीज. यापुढे असं काही होणार नाही.
आकृती काहीच बोलली नाही. अभयला माहीत होतं की आकृतीला लोकांमध्ये मिसळणं आवडत नाही, पण तोही काय करणार होता. कंपनीच्या मालकाची पत्नी पहिल्यांदाच येत होती म्हणून सगळ्यांनाच तिला पाहायचं होतं आणि अभय आपल्या सर्व एम्प्लॉईजला मित्रासारखं मानायचा म्हणून तो त्यांना काहीच बोलू शकत नव्हता. अखेर अभय आणि आकृती कारमधून खाली उतरले. तसे सगळे त्यांच्या जवळ आले. मुला मुलींनी हसून तिचं welcome केलं. आकृतीने हात जोडून सगळ्यांना नमस्कार केला आणि पुढे निघून गेली. काही जणांना नेमकं काय झालं तेच कळेना. त्यांनी प्रश्नार्थक नजरेने अभयकडे पाहिलं. अभयने फक्त खांदे उडवले आणि पुढे गेला. काही लोकांना मात्र वाटलं, मॅडम किती चांगल्या आहेत, हात जोडून सगळ्यांना नमस्कार करत आहेत. पण आकृतीने हे सगळं लोकांपासून दूर राहण्यासाठी केलं होतं. बाकी लोक काय विचार करत आहेत याची तिला अजिबात पर्वा नव्हती. ती अभयसोबत आत आली. अभय तिला आपल्या कॅबिनमध्ये घेऊन गेला आणि नंतर शेजारच्या कॅबिनमध्ये नेत म्हणाला, ही तुझी कॅबिन आहे, इथून तू काम करायचं. आकृती शांतपणे म्हणाली, ठीक आहे. दोघेही तिथे बसले. अभय तिला काम समजावू लागला. जवळजवळ 2 तास तो तिला सगळं समजावत होता आणि आकृतीही खूप लक्ष देऊन काम शिकत होती. तेवढ्यात अभयचा फोन वाजला आणि तो बोलायला बाहेर गेला. आकृती लॅपटॉपकडे पाहत राहिली. बराच वेळ झाला तरी अभय आला नाही म्हणून आकृती उठून कॅबिनमध्येच फेरफटका मारू लागली. ती कॅबिन पूर्णपणे काचेची होती. आतून बाहेरचे सगळे कर्मचारी स्पष्ट दिसत होते, पण बाहेरून आतलं काहीच दिसत नव्हतं. ती कॅबिनमध्ये फिरत असतानाच 3-4 मुली तिथे आल्या आणि आकृतीच्या खूप जवळ येऊन उभ्या राहिल्या. त्यातली एक मुलगी म्हणाली, हॅलो मॅम, मी आचल. आकृती थोडक्यात म्हणाली, हाय. दुसरी मुलगी म्हणाली, मॅम, लंचची वेळ झाली आहे, तुम्ही आमच्यासोबत लंचला येणार का? आकृती लगेच म्हणाली, नाही, तुम्ही सगळ्या जाऊ शकता. तरीही एका मुलीने पुन्हा आग्रह केला, प्लीज मॅम, या ना. पण आकृती थोड्या कठोर आवाजात म्हणाली, प्लीज तुम्ही सगळ्या निघा. सगळ्यांनी आकृतीकडे पाहिलं तेव्हा आकृती पोकळ निर्जीव स्वरात म्हणाली, प्लीज लीव्ह. आणि तिने तोंड फिरवलं. सगळ्या मुली बाहेर निघून गेल्या आणि आपापसात कुजबूज करू लागल्या. कशी आहे ही? एक मुलगी म्हणाली. ॲटिट्यूड तर बघा तिचा. दुसरी म्हणाली, हो ना, सर तर किती सॉफ्ट हार्टेड आहेत आणि ही मात्र एकदम खडूस. तेवढ्यात अभय तिथे आला. त्या मुलींना एकत्र उभं पाहून तो म्हणाला, अरे काय झालं, एवढी गर्दी का केली आहे? सगळ्या मुली एकदम म्हणाल्या, आम्ही मॅडमला भेटायला गेलो होतो पण. इतक्यात अभय चिडून म्हणाला, काय? तुम्ही आधी माझी परवानगी घ्यायला हवी होती. असं कुणाच्याही कॅबिनमध्ये थेट जाणं योग्य नाही. सगळ्यांनी मान खाली घातली. अभयने मग थोडं शांत होत म्हटलं, ठीक आहे, आता जाऊ द्या, आपापल्या कामाला लागा. तो आकृतीच्या कॅबिनमध्ये आला. ती अजूनही तिथेच उभी होती जिथे त्या मुली तिला सोडून गेल्या होत्या.
अभय येताच म्हणाला, चल काम सुरू करूया. अभयचा आवाज असा होता जणू त्याला माहीतच होतं की आता आकृती काय बोलणार आहे. पण आकृतीने काहीच उत्तर दिलं नाही. ती शांतपणे आपल्या जागेवर येऊन बसली. अभय पुन्हा तिला काम समजावू लागला. मग काही वेळाने तो म्हणाला, तू लंच करणार नाही का? मला तर खूप भूक लागली आहे. चल लंच करायला जाऊया. आकृती शांतपणे म्हणाली, तुम्ही आधीच लंच करून घ्यायला हवं होतं. मला वेळी अवेळी खायची सवय आहे. अभय उठत म्हणाला, मग आजपासून ती सवय बदल, कारण यापुढे आपण दोघं एकत्रच जेवणार आहोत आणि तू जेवली नाही तर साहजिकच मीही जेवू शकणार नाही. आकृती ठीक आहे म्हणाली आणि दोघेही कॅबिनच्या बाहेर आले. सगळ्यांच्या नजरा त्या दोघांवर खिळल्या. आकृतीला याचा काहीच फरक पडला नाही, पण अभयसाठी मात्र ते सोपं नव्हतं, कारण सगळ्यांच्या नजरा जणू त्याला विचारत होत्या, आता कुठे जाणार आहात? आकृती पुढे निघून गेली. अभयने सगळ्यांकडे पाहून स्माईल दिली आणि तिच्या मागे निघून गेला. तिच्यासोबत चालताना अभय तिला म्हणाला, लोक जेव्हा तुला पाहतात तेव्हा तुला विचित्र वाटत नाही का? आकृतीने अभयकडे न पाहताच उत्तर दिलं, एका ठराविक वेळेनंतर काहीही विचित्र वाटेनासं होतं. अभय म्हणाला, एक गोष्ट सांगू का? तुझं बोलणं समजून घेणं माझ्यासाठी खूप अवघड आहे. थोडं सोपं करून सांगशील का? आकृती म्हणाली, मग तुम्ही मला बोलायला भाग पाडू नका, कारण आयुष्याशी आणि आपल्याशी पराभूत झालेला माणूस कुणालाही काही समजावू शकत नाही. यावेळी अभय गप्प झाला, कारण त्याच्याकडे कसलंच उत्तर नव्हतं. आकृती अभयसाठी हळूहळू एक कोडं बनत चालली होती. त्याला तिला तिच्या एकटेपणातून बाहेर काढायचं होतं, पण ते इतकं सोपं नव्हतं. मग अभय तिला एका रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेला. दोघांनी तिथे लंच केलं आणि परत कंपनीत आले. अभय पूर्ण मन लावून आकृतीला काम शिकवत होता आणि आकृतीही काम शिकण्यात रस घेत होती. जवळजवळ एक महिन्यात अभयने तिला सगळं काम पूर्णपणे शिकवलं. आता आकृती आपल्या कॅबिनमध्ये स्वतःहून काम करू लागली होती. पहिल्या दिवसानंतर कोणाचीही कॅबिनमध्ये जाण्याची हिंमत झाली नाही आणि अभयनेही कोणालाही आत येऊ दिलं नाही. फक्त अभयच तिच्या कॅबिनमध्ये जायचा. दोघांची कॅबिन एकमेकांच्या जवळच होती. मध्ये एक काचेची भिंत जी त्याने मुद्दाम बसवली होती, जेणेकरून तो आकृतीला पाहू शकेल. पण आकृतीला अभय दिसत नव्हता आणि तिला कोणाला पाहायचंही नव्हतं. घरातून कॅबिनमध्ये आणि कॅबिनमधून घरापर्यंत मध्ये फक्त लंचसाठी अभयसह येणं जाणं असायचं. जणू कॅबिन ऑफिस न राहता आकृतीचं स्वतःचं खाजगी घरच बनलं होतं. तिने आता स्वतःला कामात पूर्णपणे गुंतवून घेतलं, पण ती आतून मात्र तशीच होती. कोणाशीही बोलायची नाही, चेहऱ्यावर हसू नाही, काहीच नाही. दोघेही कामात रमले होते. आकृती फार लवकर काम शिकली होती. ऑफिस जॉईन करून आता तिला जवळजवळ 2 महिने झाले होते. अभयने आपल्या पद्धतीने तिला व्यस्त ठेवलं होतं, पण तरीही आकृती आजही कोणासोबत मिसळण्याचा प्रयत्न सुद्धा करत नव्हती. पण अभय मात्र यातच समाधानी होता, कारण तो कधीही आकृतीला पाहू शकत होता आणि हवं तेव्हा तिच्याशी बोलू शकत होता.
आज त्याची एक महत्त्वाची मीटिंग होती म्हणून आकृतीला ऑफिसमध्ये ठेवून तो बाहेर गेला. आकृती आपल्या केबिनमध्ये आली आणि काम करू लागली. साधारण एक तासानंतर अभय प्रचंड रागात चिडचिड करत तिथे आला आणि थेट आकृतीसमोर उभा राहिला. आकृतीने अभयकडे पाहिलं आणि लगेच आपल्या खुर्चीतून उभी राहिली, कारण अभयचा राग त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. आता अभय का रागावला होता हे तुम्हाला पुढच्या भागात समजेल. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.